नमस्कार, मी प्रणाली कापसे. वृत्तवेधच्या बातमीपत्रात आपल्या सर्वांचं स्वागत. सुरुवातीला एक नजर ठळक घडामोडींवर. प्रभू सियावर रामचंद्र की जय, जय श्रीरामच्या घोषणांनी परिसर दणाणला. श्रीराम नवमी निमित्त पूर्व विभागातील श्रीराम मंदिरात गुलाल पाळणा सोहळा उत्साहात संपन्न. सोलापूर जिल्ह्यातील सोलापूर आणि माढा लोकसभा निवडणुकीची चुरस वाढली. आतापर्यंत 22 उमेदवारांनी दाखल केला उमेदवारी अर्ज. सराईत गुन्हेगार हत्तुरेची येरवडा कारागृहात केली रवानगी. गंभीर स्वरूपाचे 5 गुन्हे दाखल असल्याने पोलिसांनी घेतला महत्त्वपूर्ण निर्णय. आणि नवी पेठेतील डर्बी क्लॉथला लागली आग. सुदैवाने कोणतीही जीवितहानी नाही. अग्निशामक दलाच्या जवानांनी केले शर्थीचे प्रयत्न. प्रभू सियावर रामचंद्र की जय, जय श्रीरामच्या घोषणांनी परिसर दणाणून सोडला होता. औचित्य होते श्रीराम नवमी निमित्त. पूर्व विभागातील श्रीराम मंदिरात गुलाल कार्यक्रम आणि पाळणा उत्सव मोठ्या उत्साहात संपन्न झाला.
पूर्व विभाग श्रीराम मंदिर समितीच्या वतीने श्रीराम मंदिरामध्ये श्रीराम जन्मोत्सव व कल्याणोत्सव आयोजित करण्यात आला होता. 9 दिवस प्रभूंची विविध रूपे अवतार साकारण्यात आले होते. शेवटच्या दिवशी श्रीराम नवमी निमित्त प्रभू श्रीरामचंद्र यांचा अवतार साकारून पहाटेपासूनच विविध धार्मिक विधी कार्यक्रम संपन्न करण्यात आले. त्यानंतर होम, श्रीराम रक्षा स्तोत्र पठण, श्रीराम पारायण संपन्न झाले. त्यानंतर दुपारी ठीक 12 वाजता श्रींच्या पाळणा उत्सवाची सुरुवात करून गुलाल उधळून प्रभू श्री रामचंद्र की जय, जय सियावर रामचंद्र की जय या घोषणा देण्यात आल्या. सुवासिनी महिलांनी पाळणा गीत गाऊन श्रींना गुलाल वाहिला. दरम्यान श्रींचे दर्शन घेण्यासाठी श्रींच्या गर्भगाभाऱ्यात आबालवृद्ध भाविकांची एकच गर्दी होती. धर्मदर्शन रांग आणि अर्चना रांग अशा वेगवेगळ्या रांगा करून भक्तांसाठी मंदिर खुले करण्यात आले होते. यावेळी सारे वातावरण प्रसन्न आणि चैतन्यमय झाल्याचे दिसून आले. तत्पूर्वी उत्सव मूर्तींना अभिषेक करून पुष्पहार अर्पण करण्यात आले.
का नाही? आता देतो मग देतो, उशीर झाला. आता देतो सोनार दादा, सोनार दादा, बाळाची अंगठी झालं का नाही? निजरे निजरे तानोळी बाळा, निजरे निजरे तानोळी बाळा, बाळाची आई गेली सोनारा घरी, बाळाची आई गेली सोनारा घरी, सोनार.
हो, जरा थांबवा हो त्यांना. गर्दी लय आहे, कसं थांबणार आहे? तुम्ही पण यावेळेस आला, जेव्हा गर्दी नसताना कोण येणार नाही. चला अण्णा, अण्णा, लाईन दर्शन घेतून बाबा झालं का?
सोलापूर जिल्ह्यातील सोलापूर माढा लोकसभा मतदारसंघासाठी आज रोजीपर्यंत एकूण 22 उमेदवारांनी उमेदवारी अर्ज दाखल केल्याची माहिती निवडणूक कार्यालयाकडून सांगण्यात आली.
सोलापूर जिल्ह्यातील सोलापूर आणि माढा लोकसभा सार्वत्रिक निवडणुकीसाठी आतापर्यंत एकूण 22 उमेदवारांनी उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. त्यामध्ये माढा लोकसभा मतदारसंघातून लोकसभेसाठी 7 उमेदवारांनी आज उमेदवारी अर्ज दाखल केले असून यामध्ये रणजितसिंह हिंदूराव नाईक निंबाळकर भारतीय जनता पार्टी, खरात संदीप जनार्दन अपक्ष, मोहिते पाटील विजयसिंह शंकरराव नॅशनलिस्ट काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गट, मोहिते पाटील धैर्यशील राजसिंह नॅशनलिस्ट काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गट, संतोष बाळासाहेब बिचुकले RPIA, Bhausaheb Sukhdev Ligade अपक्ष, गणेश अशोक चौगुले अपक्ष यांचा समावेश आहे. तर 42 लोकसभा मतदारसंघासाठी 16 एप्रिल 2024 रोजी 10 उमेदवारांनी उमेदवारी अर्ज दाखल केले. यामध्ये राम विठ्ठल सातपुते भारतीय जनता पार्टी, संस्कृती राम सातपुते भारतीय जनता पार्टी, परमेश्वर पांडुरंग गेजगे अपक्ष, श्रीदेवी जॉन फुलारे अपक्ष, विजयकुमार भगवान उघडे अपक्ष, दगडू पंढरीनाथ घोडके अपक्ष, विद्या दुर्गादेवी मौलप्पा कुरणे अपक्ष, बनसोडे राहुल दत्तू अपक्ष, अण्णा सुखदेव मस्के अपक्ष, Ravikant Revappa Bansode Republican Party of India. दिनांक 12 एप्रिल रोजी 42 सोलापूर लोकसभा मतदारसंघासाठी एका उमेदवारांनी तर 15 एप्रिल रोजी 2 उमेदवारांनी उमेदवारी अर्ज दाखल केले होते. तर 16 एप्रिल रोजी 10 उमेदवारांनी अर्ज दाखल केलेले आहेत. सोलापूर लोकसभा मतदारसंघासाठी आजपर्यंत एकूण 13 उमेदवारांनी अर्ज दाखल केले असल्याची माहिती निवडणूक कार्यालयाकडून देण्यात आली. दरम्यान 15 एप्रिल 2024 रोजी 43 माढा लोकसभा मतदारसंघासाठी 2 उमेदवारांनी अर्ज दाखल केलेले होते, तर 16 एप्रिल रोजी 7 उमेदवारांनी अर्ज दाखल केलेले आहेत. आज रोजीपर्यंत 9 उमेदवारांनी उमेदवारी अर्ज दाखल केलेले असल्याचे निवडणूक कार्यालयाच्या वतीने सांगण्यात आले आहे. एकंदरीत सोलापूर जिल्ह्यातील सोलापूर व माढा लोकसभा मतदारसंघासाठी आज रोजीपर्यंत एकूण 22 उमेदवारांनी उमेदवारी अर्ज दाखल केलेले आहेत.
श्रीराम नवमीनिमित्त आमदार राम सातपुते यांनी शहरातील विविध श्रीराम जन्मोत्सव मंडळांना भेटी दिल्या. यावेळी जो राम को लाए है उनको हम लाएंगे अशा भावना सोलापूरकरांनी व्यक्त केल्या.
ज्यांनी तीर्थक्षेत्र श्री अयोध्येतील प्रभू श्रीरामाच्या मंदिरासाठी प्रचंड संघर्ष केला आणि मंदिर बांधणीही केली, अशा भारतीय जनता पार्टीच्या पाठीशी आम्ही उभे राहणार असल्याची भावना सर्वसामान्य सोलापूरकरांनी बुधवारी व्यक्त केली. निमित्त होते श्रीरामनवमीचे. जो राम को लाए हैं हम उनको लाएंगे या गीताने शहरात सर्वत्र भाजपा आणि महायुतीचे उमेदवार आमदार राम सातपुते यांचे जल्लोषात स्वागत झाले. आमदार राम सातपुते यांनी साखरपेठ येथील हिंदू साम्राज्य मंडळ, मंगळवार पेठ येथील वंदे मातरम मित्र मंडळ आदी मंडळांना भेटी देऊन त्या ठिकाणी प्रभू श्रीरामाच्या मूर्तीचे मनोभावे पूजन केले. यावेळी माजी महापौर शोभा बनशेट्टी, माजी नगरसेवक जगदीश पाटील, भारतीय जनता पार्टीचे महाराष्ट्र प्रदेश विशेष निमंत्रित सदस्य उदयशंकर पाटील, सतीश महाले आदी उपस्थित होते. अयोध्येतील प्रभू श्रीरामचंद्रांच्या मूर्ती प्रतिष्ठापनेनंतरची यंदाची पहिलीच रामनवमी असल्यामुळे सोलापूरकरांमध्ये प्रचंड उत्साह पाहायला मिळाला. रांगोळी काढून, भगवे झेंडे लावून, फटाक्यांची आतिषबाजी करत, मिठाई वाटून सोलापूरकरांनी श्रीरामनवमी साजरी केली. सोलापूरकरांच्या या आनंदात सहभागी होत भाजप व महायुतीचे उमेदवार आमदार राम सातपुते यांनीही प्रभू श्रीरामांना वंदन केले. यावेळी नागरिकांचा मोठा उत्साह पाहायला मिळाला. गेल्या 500 वर्षांपासून अवघा हिंदू समाज ज्या प्रभू श्रीरामांच्या मंदिराची आतुरतेने वाट पाहत होता, तो क्षण पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली अवघ्या जगाने पाहिला. त्याचे आम्हाला प्रचंड समाधान आहे. त्यामुळे यंदा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे प्रतिनिधी असलेल्या आमदार राम सातपुते यांनाच सर्व सोलापूरकर समर्थन देणार असल्याचे यावेळी नागरिकांनी सांगितले. आमदार राम सातपुते म्हणाले, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या आणि हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांमुळे श्री अयोध्येमध्ये आज प्रभू श्रीरामांचे भव्य मंदिर दिसत आहे. आजचा दिवस सर्वांसाठी ऐतिहासिक आहे. अयोध्या येथे श्रीराम मंदिराची उभारणी झाल्यामुळे यंदा सर्वत्र श्रीरामनवमी मोठ्या उत्साहात साजरी होताना दिसत आहे. अवघे सोलापूर भगवेमय झाल्याचे समाधान असल्याचे भाजप आणि महायुतीचे उमेदवार आमदार राम सातपुते यांनी सांगितले. यावेळी मोहन गुर्रम, सनी कन्ना, नागेश चेतल, रोहित दुदगुंडी, रोहन चिलवेरी, विरित कन्ना, नागराज वड्डेपल्ली, तुळशीदास भुतडा, सोनाली मुटकिरी, आनंद गोस्की आदी उपस्थित होते.
सोलापूर लोकसभेच्या काँग्रेस इंडिया आघाडीच्या उमेदवार आमदार प्रणिती शिंदे यांनी श्रीरामनवमीचे औचित्य साधून प्रचाराचा नारळ फोडला.
सोलापूर लोकसभेच्या इंडिया आघाडीच्या उमेदवार आमदार प्रणिती शिंदेंनी पंढरपूर विठ्ठल रुक्मिणी मातेचे दर्शन घेत प्रचाराचा नारळ फोडला. यावेळी श्रीराम नवमीच्या शुभ मुहूर्तावर पंढरपूर येथील विठ्ठल रुक्मिणी, मार्डी येथील यमाई देवी, बाळे येथील खंडोबा मंदिर, अक्कलकोट येथील स्वामी समर्थ मंदिर, सोलापूर शहरातील मार्कंडेय मंदिर, सोलापूरचे ग्रामदैवत श्री सिद्धरामेश्वरांचे दर्शन घेतले. त्यानंतर सायंकाळी सोलापूर शहरातील जगदंबा चौक येथील राम मंदिराला भेट देऊन प्रभू श्रीरामांचे दर्शन घेतले.
यावेळी प्रणिती शिंदे यांनी प्रचाराचा नारळ फोडत उपस्थित नागरिकांशी संवाद साधला. यावेळी मोठ्या संख्येने नागरिक जमले होते.
नवी पेठेतील दर्बी क्लॉथला आग लागल्याने 7 कर्मचारी तिसऱ्या मजल्यावर अडकले होते. मात्र अग्निशमन दलाच्या जवानांनी त्या कर्मचाऱ्यांना सुखरूप बाहेर काढलं.
नवी पेठेतील दर्बी क्लॉथ या कपड्याच्या दुकानात शॉर्ट सर्किटने छोटीशी आग लागली होती. आग लागताच कर्मचाऱ्यांनी आग आटोक्यात आणण्यासाठी अग्निशमन सिलेंडरची फवारणी केली. यामुळे मोठ्या प्रमाणात धूर झाला आणि कर्मचाऱ्यांचा दम घुटायला लागला. यामुळे 7 कर्मचारी तिसऱ्या मजल्यावर अडकले होते. अग्निशमन दलाच्या जवानांनी सर्व कर्मचाऱ्यांना बाहेर काढले. अग्निशामक दलाचे जवान भारत सलगर यांनी दोघांना खांद्यावर घेऊन त्यांचा जीव वाचवला. दरम्यान अग्निशमन यंत्रणेच्या 2 गाड्या घटनास्थळी आल्या होत्या. फायरमन समीर पाटील यांनी याबाबत अधिक माहिती दिली. दर्बी क्लॉथचे मालक जयंत दर्बी यांनी या घटनेत नुकसान झाले नसून सर्व कर्मचारी सुखरूप असून अग्निशामक दल जवान आणि स्थानिक नागरिकांनी मदत केल्याचे सांगितले. दरम्यान यावेळी बघ्यांची मोठी गर्दी झाली होती.
रविवारपेठ अग्निशामक केंद्रातून असे कळवले की दर्बी मार्केट येथे आग लागली आहे. घटनास्थळी आले असता असे निदर्शनात आले की आग छोटीशी होती, पण त्यांनी ABC टाईपचे सिलेंडर फोडले होते, त्यामुळे सगळ्या बिल्डिंगमध्ये धूर झालेला होता व त्यांचे 7-8 नागरिक वरती अडकलेले होते कर्मचारी. ते आमच्या फायरमन आणि मोटर ड्रायव्हर यांनी खांद्यावर घेऊन त्यांना दोघा तिघांना खाली आणलं. बाकीच्यांना शुद्धीत असणाऱ्यांना व्यवस्थित खाली आणलं. आग छोटीशा प्रमाणात होती, आता सगळं प्रमाणात आटोक्यात आहे.
किती नुकसान झालं का सांगा?
7 लोक अडकले होते, त्यातले दोघ जण जरा अनकॉन्शियस झाले होते, मग त्यांना खांद्यावर आणलेलं आहे आमच्या मोटर ड्रायव्हर भारत सलगर यांनी.
कोणती जीवितहानी झाली नाही ना?
नुकसान काय त्यांनी आणखी कळवलं नाही आपल्याला.
जीवितहानी झाली नाही ना?
आगीचं कारण शॉर्ट सर्किट म्हणले होते मगाशी.
जीवितहानी कोणती नाही ना?
वगैरे काय नाही,
किती मटेरियल जळालंय काय?
काय नाही, छोटंसं जळालंय, कचरा वगैरे असेल किंवा वेस्टेज माल ठेवलेला होता. 7 जणांना रेस्क्यू केलेला आहे.
गंभीर स्वरूपाचे 5 गुन्हे दाखल असलेल्या सराईत गुन्हेगार हत्तुरेची येरवडा कारागृहात रवानगी करण्यात आली आहे.
विजापूर नाका पोलीस ठाणे आणि सलगरवस्ती पोलीस ठाणे हद्दीतील परिसरात विविध गुन्हे असलेला सराईत गुन्हेगार राजू हत्तुरे याला येरवडा कारागृहात स्थानबद्ध केले आहे. राजू पंडित हत्तुरे वय 27 राहणार सेटलमेंट फ्री कॉलनी नंबर 2 याच्यावर गंभीर स्वरूपाचे 5 गुन्हे दाखल आहेत. यामध्ये तडीपार आदेशाचे उल्लंघन करणे, जबरी चोरी, खंडणी मागणे, दगडफेक करणे, दुखापत करणे, घातक शस्त्राचा वापर करून गैरकायद्याची मंडळी जमवणे आदी गुन्ह्यांचा समावेश आहे. या अनुषंगाने पोलिसांनी 2017 आणि 2023 मध्ये एक वर्षासाठी सोलापूर जिल्ह्यातून तडीपार केले होते. त्याचा तडीपारीचा कालावधी संपू संपण्यापूर्वी तो शहरात आला. त्याने शहरात येऊन हत्यार बाळगले होते. त्याच्या वर्तनात कोणताच बदल झाला नाही. फडतरेच्या गुंड प्रवृत्तीमुळे लोकांच्या मनात असुरक्षिततेची भावना निर्माण झाल्याची माहिती सलगरवस्ती पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक उमाकांत शिंदे यांना मिळाली. त्यानुसार त्यांनी या गुन्हेगारावर एमपीडीए कायद्यान्वये स्थानबद्ध करण्याचा प्रस्ताव तयार करून पोलीस आयुक्तांना पाठवला. पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी 15 एप्रिल रोजी त्याच्यावर एमपीडीए कायद्यांतर्गत कारवाई करून स्थानबद्धतेचे आदेश काढले होते.
टॉयलेट बाथरूम बांधण्यासाठी माहेरून 1.5 लाख रुपये घेऊन ये म्हणून विवाहितेचा मानसिक शारीरिक छळ केल्याप्रकरणी 5 जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
आपल्याला टॉयलेट बाथरूम बांधण्यासाठी माहेरहून 1.5 लाख रुपये घेऊन ये, नाहीतर आम्ही तुला घरात घेणार नाही, नांदवणार नाही, असे म्हणून सासरच्या मंडळींनी विवाहितेचा मानसिक शारीरिक छळ करून मारहाण केली. ही घटना MIDC road Akashvani केंद्राजवळील नागरी वस्तीत घडली आहे. स्वाती लक्ष्मण परळकर, वय 25 असे विवाहितेचे नाव आहे. तिच्या फिर्यादीनुसार MIDC पोलिसांनी 5 जणांविरुद्ध गुन्हा दाखल केलाय. याबाबत मिळालेली अधिक माहिती अशी: आकाशवाणी केंद्राजवळील रहिवासी स्वाती परळकर ही मे 2019 ते ऑगस्ट 2022 दरम्यान सासरी नांदत असताना सासरच्या मंडळींनी मिळून किरकोळ कारणावरून सतत मानसिक व शारीरिक त्रास देऊन तुझ्या आईवडिलांनी लग्नात जावयाला सोने घातले नाही, आमचा मानपान केला नाही असे म्हणून शिवीगाळ दमदाटी करून अनेक वेळा मारहाण केली. त्यातच पती लक्ष्मण परळकर याने माहेरहून टॉयलेट बाथरूम बांधण्यासाठी 1.5 लाख रुपये घेऊन ये असा तगादा लावून शारीरिक व मानसिक छळ केला. या प्रकरणी सौ स्वाती हिच्या फिर्यादीनुसार MIDC पोलिसांनी विवाहितेच्या छळ प्रकरणी 5 जणांविरुद्ध गुन्हा दाखल केलाय. तिचा पती लक्ष्मण परळकर, सासू रुक्मिणी, सासरे महादेव परळकर, दीर विष्णू परळकर, सर्वजण राहणार आकाशवाणी केंद्राजवळ MIDC road Solapur आणि श्याम पंगोडवाले राहणार अलिबाग अशी आरोपींची नावे आहेत. पोलीस हेड कॉन्स्टेबल नवले या गुन्ह्याचा अधिक तपास करत आहेत.
श्री चैतन्य श्रीराम मंदिरात प्रतिवर्षाप्रमाणे श्रीरामनवमी उत्सवानिमित्त विविध धार्मिक सांस्कृतिक कार्यक्रमांनी मोठ्या उत्साहाने साजरी करण्यात आली.
श्री चैतन्य श्रीराम मंदिरात प्रतिवर्षाप्रमाणे श्रीरामनवमी उत्सव विविध धार्मिक सांस्कृतिक कार्यक्रमांनी मोठ्या उत्साहाने साजरा करण्यात आला. जपसंकुल श्रीराम जपप्रेमी व करकंब पंचक्रोशीतील ग्रामस्थांच्या वतीने गुढीपाडव्यापासून रामायण पोथी वाचन, भजन व रामनवमी दिवशी पहाटे अभिषेक, काकड आरती, रामनाम जप करत करकंब भजनी मंडळाचे भजन संपन्न होऊन 12 वाजता श्रीराम जन्मोत्सवाचा अभंग आणि पाळणा म्हणून साजरा करण्यात आला. यावेळी करकंब गावच्या रामनाम प्रेमींनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून रामनामाचा गजर केला. विजय भागवत यांच्या वतीने श्रीराम मंदिराची फुलांनी सजावट करण्यात आली होती. श्रीराम प्रतिष्ठान व नादब्रह्म कला फाउंडेशन करकंब यांच्या वतीने सांस्कृतिक कार्यक्रमाचेही आयोजन करण्यात आले होते. 30 एप्रिल रोजी सायंकाळी 4 वाजता श्री रामरायाच्या प्रतिमेची शोभायात्रा श्रीराम तरुण मंडळ उत्सव समितीच्या वतीने काढण्यात येणार असून रामभक्तांनी जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहण्याचे आवाहन आयोजकांनी केले आहे. उत्सव यशस्वी करण्यासाठी सेवेकरी मंगल रसाळ, प्रभाकर रसाळ, संध्या भागवत, ज्ञानेश्वर दुधाणे, विजयकुमार भागवत, मिलिंद उकरंडे, संजीव कुमार म्हेत्रे, श्रीराम तरुण मंडळ उत्सव समिती आदींनी अथक परिश्रम घेतले.
मौजे फुलवाडी येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला.
तुळजापूर तालुक्यातील मौजे फुलवाडी येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत 16 एप्रिल रोजी शालेय व्यवस्थापन समिती अध्यक्ष, उपाध्यक्ष, सदस्य, गावातील शिक्षणप्रेमी नागरिक व पालकवर्ग यांच्या उपस्थितीत गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. यामध्ये इयत्ता 8वी वर्गासाठी असलेली राष्ट्रीय आर्थिक दुर्बल घटक शिष्यवृत्ती योजना परीक्षा अर्थात NMMS परीक्षेत फुलवाडी शाळेतून 11 विद्यार्थी परीक्षेसाठी बसले होते. यापैकी 6 विद्यार्थी पात्र झाले. या विद्यार्थ्यांपैकी एक विद्यार्थी रतिकांत राजेंद्र हिप्परगे हा शिष्यवृत्तीधारक झाला असून तालुकास्तरीय गुणवत्ता यादीत तिसरा व जिल्हास्तरीय गुणवत्ता यादीत 46वा क्रमांक मिळवला आहे. या यशाबद्दल त्याचा शाळेच्या वतीने पालकांसमवेत यथोचित सत्कार करण्यात आला. उत्तीर्ण विद्यार्थ्यांमध्ये कुमारी सिंधुताई कुताडे, संचिता कुताडे, सोहम हिरेमठ, रोहित जाधव व अनमोल जाधव यांचा समावेश आहे. मंथन प्रज्ञाशोध परीक्षेत इयत्ता चौथीतील विद्यार्थिनी कुमारी शिवलीला भोळे ही पात्र ठरली. वरील सर्व यशस्वी विद्यार्थ्यांचे ग्रामस्थांकडून कौतुक केले जात आहे. या यशासाठी तात्यासाहेब माळी, शिक्षण विस्तार अधिकारी अणदूर बीट, रमेश राठोड, केंद्र प्रमुख केंद्र अणदूर यांची प्रेरणा मिळाली. सदर विद्यार्थ्यांना परीक्षेत यश प्राप्त करण्यासाठी शाळेचे मुख्याध्यापक धुळाप्पा शिदोरे, सुनीता ढेपे, दीपमाला खडके, तोलन दणाने, सुरेश भोळे, आप्पासाहेब झाडबुके यांचे बहुमोल मार्गदर्शन लाभले.
आज मला खूप आनंद होत आहे की मी NMMSच्या परीक्षेमध्ये पात्र झाले आहे. माझे हे यश फक्त आणि फक्त माझ्या शिक्षकांमुळे आणि माझ्या पालकांमुळे प्राप्त झाले आहे. मी या शाळेत दुसरीपासून आहे. मी दुसरीपासून पाहत आले आहे की हे सर्व शिक्षक खूप छान पद्धतीने शिकवतात. यांच्या मार्गदर्शनामुळे आणि घरी माझ्या आईवडिलांच्या मार्गदर्शनामुळेच मला हा यश प्राप्त झाला आहे. मीच कुठे ना कुठे तरी चूक कमी पडले असेल म्हणून मी NMMS धारक झाले नाही, परंतु पात्र झाले. तुम्ही पण खूप खूप अभ्यास करा आणि NMMSच्या परीक्षेमध्ये धारक व्हा. धन्यवाद.
शिवलीला भोळे आहे. आज इथे मला खूप आनंद होत आहे की मी आमंत्रण या परीक्षेत पास झाले. इयत्ता तिसरी व चौथी यांनी पण छान मार्क घेतले आहे, परंतु पास झाले नाहीत. माझे शिक्षक झाडबुके सर यांनी आम्हाला खूप छान मार्गदर्शन केलं, म्हणून आम्ही आज इथे पात्र पास झालो. त्यामुळे यांचे धन्यवाद.
उमरग्यात रामजन्मोत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला.
उमरगा शहरातील बालाजी नगरमधील श्रीराम मंदिर येथे दरवर्षीप्रमाणे रामनवमी निमित्त श्रीराम जन्मोत्सव सोहळा उत्साहात साजरा करण्यात आला. राम मंदिरात गेल्या अनेक वर्षांपासून श्रीराम जन्मोत्सव साजरा करण्यात येत आहे. श्रीराम मंदिरात विशेष सजावट करण्यात आली होती. आकर्षक रांगोळी, फुलांचे सुशोभीकरणाने सजावट करण्यात आली. प्रभू श्रीराम, लक्ष्मण, सीतामाई व हनुमान यांच्या मूर्तींना आकर्षक असा पेहराव करण्यात आला होता. मूर्तींचे मनमोहक स्वरूपाचे दर्शन घेण्यासाठी भाविकांनी मंदिरात गर्दी केली. यावेळी भाविक भक्तांसाठी महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. त्याचबरोबर रक्तदान शिबिराचे देखील आयोजन करण्यात आल्याने रक्तदात्यांनी चांगलाच प्रतिसाद दिला. यावेळी भाजपचे जिल्हाध्यक्ष संताजी तालुक्य, माजी सभापती अभय तालुक्य यांच्या हस्ते प्रभू श्रीरामांची आरती करण्यात आली. कार्यक्रमाचे आयोजन शिवाजीदादा चालुक्य मित्रमंडळ व श्रीराम मंदिर समिती व जानकी ग्रुपच्या वतीने करण्यात आले. यावेळी भाविक भक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते.
परांडा येथे श्रीराम जन्मोत्सव उत्साही वातावरणात साजरा करण्यात आला.
परांडा शहर व तालुक्यात श्रीराम जन्मोत्सव मोठ्या उत्साहाने व आनंदात साजरा करण्यात आला. या निमित्ताने तालुक्यातील डोमगाव येथील मंदिरात तसेच शहरातील नवीन राम मंदिर व जुने राम मंदिर व श्री कल्याण स्वामी मठात धार्मिक विधी, भजन व कीर्तनाचे आयोजन करण्यात आले होते. दुपारी 12 वाजता गुलाल टाकून श्रीरामांचा जन्मोत्सवाचा पाळणा म्हणून जन्मोत्सव साजरा करण्यात आला. याप्रसंगी रामभक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते. यानंतर प्रसादाचे वाटप करण्यात आले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी मंदिर समितीच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी परिश्रम घेतले.
नळदुर्ग येथील श्री क्षेत्र रामतीर्थ येथे दिनांक 17 एप्रिल रोजी श्रीराम जन्मोत्सव सोहळा मोठ्या उत्साहात व भक्तिमय वातावरणात पार पडला.
प्रभू श्री रामचंद्रांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या नळदुर्ग येथील श्री क्षेत्र रामतीर्थ येथे 17 एप्रिल रोजी श्रीराम जन्मोत्सव सोहळा मोठ्या उत्साहात व भक्तिमय वातावरणात पार पडला. यावेळी नळदुर्ग शहर व परिसरातील रामभक्त हजारोंच्या संख्येने उपस्थित होते. त्याचबरोबर यावेळी आमदार राणा जगजितसिंह पाटील यांनी श्री क्षेत्र रामतीर्थ येथे येऊन श्री प्रभू रामचंद्रांचे दर्शन घेतले. नळदुर्ग येथील श्री क्षेत्र रामतीर्थ येथे 17 एप्रिल रोजी महंत श्री विष्णुप्रसाद शर्मा महाराज यांच्या मार्गदर्शनाखाली श्रीराम जन्मोत्सव सोहळा मोठ्या उत्साहात व भक्तिमय वातावरणात पार पडला. यावेळी सकाळी 8 ते 11 श्री प्रभू रामचंद्रांना महाअभिषेक व शृंगार करण्यात आला. दुपारी 12 वाजता नळदुर्ग व अणदूरच्या पालख्या आल्यानंतर महाआरती करण्यात आली. या महाआरतीला नळदुर्ग शहर व परिसरातील हजारो रामभक्त उपस्थित होते. श्री प्रभू रामचंद्रांचे दर्शन घेण्यासाठी रामभक्तांच्या लांबच लांब रांगा लागल्या होत्या. त्याचबरोबर रामतीर्थ परिसरात रामभक्तांची वाहने मोठ्या प्रमाणात थांबली होती. हा महाआरती सोहळा सुरू असताना तुळजापूर विधानसभा मतदारसंघाचे आमदार राणा जगजितसिंह पाटील हे श्री क्षेत्र रामतीर्थ येथे येऊन प्रभू रामचंद्र तसेच हनुमानाचे दर्शन घेतले. यावेळी त्यांच्यासोबत माजी नगराध्यक्ष उदय जगदाळे, माजी नगरसेवक संजय बताले, सुशांत भूमकर, भाजपचे तालुका अध्यक्ष संतोष बोबडे, माजी जिल्हा परिषद सदस्य ॲडव्होकेट दीपक आलुरे, तालुका भाजपचे सरचिटणीस श्रमिक पोद्दार, शहर अध्यक्ष धीमाजी घोगे, माजी शहर अध्यक्ष पद्माकर घोडके, माजी नगरसेवक निरंजन राठोड आदी उपस्थित होते. महाआरती झाल्यानंतर रामभक्तांना या ठिकाणी महाप्रसादाचे वाटप करण्यात आले. या महाप्रसादाचा लाभ हजारो भाविकांनी घेतला.
हभप एकनाथ महाराज थोबडे यांच्या तृतीय पुण्यस्मरणानिमित्त भजनांचा कार्यक्रम संपन्न झाला.
वाशी ही संतांची भूमी म्हणून प्रसिद्ध आहे. हरिभक्तपरायण तात्यासाहेब वासकर महाराज व हरिभक्तपरायण एकनाथ बुवा थोबडे महाराज यांचे विठ्ठल मंदिर असून दोघे विठ्ठल भक्त होते. त्यांच्या मंदिरामध्ये वर्षभर भजन कार्यक्रम होतात. विठ्ठल रुक्मिणी मंदिरामध्ये हरिभक्तपरायण गुरुवर्य एकनाथ महाराज थोबडे यांचे तृतीय पुण्यस्मरण चैत्र शुद्ध सप्तमी शके 1946 सोमवार रात्री 8 ते 12 या वेळेत भजनाचा कार्यक्रम घेण्यात आला. यामध्ये वाशी शहरातील सर्व भजनी मंडळ सहभागी झाले होते. विशेषतः महिलांचा सहभाग मोठ्या प्रमाणात होता. त्यांनी उत्कृष्ट असे अभंग सादर केले. मंगळवारी दुपारी थोबडे महाराज यांच्या निवासस्थानी विधिवत पूजा करण्यात आली. दुपारी उत्कृष्ट प्रकारे पुन्हा भजनाचा कार्यक्रम सादर करण्यात आला. भजनानंतर सर्व शिष्यगणांना महाप्रसादाचे वाटप करण्यात आले. सर्व कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी हरिभक्त परायण शंकर बुवा थोबडे महाराज व सुधीर अप्पा थोबडे यांनी परिश्रम घेतले.
अंकुरम विद्यामंदिर वाशी येथे पूर्व प्राथमिक विभागाच्या विद्यार्थ्यांचा पदवी प्रदान सोहळा पार पडला.
दिनांक 16 एप्रिल 2024 रोजी अंकुरम विद्यामंदिर वाशी येथे पूर्व प्राथमिक विभागाच्या विद्यार्थ्यांचा पदवी प्रदान सोहळा पार पडला. अंकुरम विद्यामंदिर शाळा 2021 पासून शैक्षणिक जीवनाच्या सुरुवातीचा पाया म्हणजेच पूर्व प्राथमिक शिक्षण वयोगट 3 ते 6 या वर्षामध्ये शिक्षणाचा पाया मजबूत करण्यासाठी तसेच त्यांचा शारीरिक मानसिक विकास व्हावा यासाठी खेळातून, अनुभवातून आणि संकल्पनेतून शिक्षण देते. आज UKG वर्गातील विद्यार्थी शिक्षणाचा पहिला टप्पा पार करून पुढील शैक्षणिक वर्ष 2024-25 मध्ये पहिलीमध्ये जातील. त्यांच्यासाठी शाळेने त्यांच्या शैक्षणिक आयुष्यातील पहिल्या पदवी प्रदान सोहळ्याचे आयोजन केले. यावेळी त्यांचे पालक, प्राचार्य संतोष चाको, पूर्व प्राथमिकचे शिक्षक समन्वयक पूजा सावंत, संचालक विनोद माने यांच्यासह पालक उपस्थित होते. प्राचार्य आणि सर्व शिक्षकांनी विद्यार्थ्यांना ग्रॅज्युएशन गाऊन घालून प्रमाणपत्र वितरित केले. यावेळी विद्यार्थी आणि पालक यांच्या चेहऱ्यावरचा आनंद दिसून येत होता. अंकुरम शाळा अशा प्रकारच्या नवीन संकल्पना घेऊन अनुभवातून आणि संकल्पनेतून शिक्षण देत असल्याच्या प्रतिक्रिया पालकांनी भाषणातून दिल्या.
सर्व टीचर्स आणि त्याचबरोबर पालक आणि इथे बसलेले सर्व या शाळेचे विद्यार्थी. ॲक्च्युली हा प्रोग्राम म्हणजे आल्यानंतर एक आयडिया नव्हती की काय होणार आहे वगैरे, कारण की आलोच आम्ही आणि डायरेक्ट तिकडे वर्गाकडे चाललो. वाटलं काहीतरी आणखीन म्हणजे पॅरेंटची वगैरे मिटिंग आहे काय की अशा पद्धतीने माझा एक हे होता, म्हणजे समज होता. परंतु तिकडून पूजा मॅडमने लगेच डायरेक्शन दिलं तर दरवेळेप्रमाणे की तिकडे जावं म्हणून, आणि त्यानुसार मग तिथूनच पलटी मारली आणि इथं आलो. तर म्हणजे एवढं काही ज्यावेळेस मुलं बाहेर आले त्यावेळेस म्हटलं काहीतरी वेगळं होतं इथं, काहीतरी घडतंय. आणि खरंच एक पालक
विद्या मंदिर को अपने जो स्कूल यहाँ पे थी इंग्लिश मीडियम फर्स्ट, काफ़ी प्राउड फील हुआ मुझे ये जो डे देख के आज का, और सेलिब्रेशन भी काफ़ी अच्छा लगा और बच्चे के बारे में भी, और रिस्पेक्टेड प्रिंसिपल सर है, मैम है, पूजा मैम, उनके जो साथी हैं, बहुत अच्छा इनका कन्वर्शन है बातचीत करने का, बाकी और सब्जेक्ट के बारे में कैसा सिखलाई, बहुत अच्छा लगा। हमारे टाइम में भी कभी ऐसा नहीं था, बट बहुत मोमेंट अच्छा लगता है, हैप्पी लगता है, बढ़िया लगा.
बातमीपत्राच्या शेवटी पुन्हा एक नजर ठळक घडामोडींवर. प्रभू सियावर रामचंद्र की जय, जय श्रीरामच्या घोषणांनी परिसर दणाणला. श्रीराम नवमी निमित्त पूर्व विभागातील श्रीराम मंदिरात गुलाल पाळणा सोहळा उत्साहात संपन्न. सोलापूर जिल्ह्यातील सोलापूर आणि माढा लोकसभा निवडणुकीची चुरस वाढली. आतापर्यंत 22 उमेदवारांनी दाखल केला उमेदवारी अर्ज. सराईत गुन्हेगार हत्तुरेची येरवडा कारागृहात केली रवानगी. गंभीर स्वरूपाचे 5 गुन्हे दाखल असल्याने पोलिसांनी घेतला महत्त्वपूर्ण निर्णय. आणि नवी पेठेतील दर्बी क्लॉथला लागली आग. सुदैवाने कोणतीही जीवितहानी नाही. अग्निशामक दलाच्या जवानांनी केले शर्थीचे प्रयत्न. या बातम्यांचं इथेच थांबूयात. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.